रामकृष्ण हरी महाराज. आज आपण सिन्नर इथं आलेलो आहे आणि भैरवनाथाची इथं मस्तपैकी सप्ताह वगैरे चालू आहे आणि आपण गणपतीचं वगैरे घेतलं आणि सप्ताह वगैरे चालू आहे महाराज इथं. तर आजचा विषय व्हिडिओ बनवायचा कारण असं आहे, आज आपण चाललो आहे गुरुकड सुळेवाडीला. सुळेवाडीला जात असताना आता आपण हार वगैरे घेणार आहे आणि तसंच आपण सुळेवाडीला जाणार आहे. तर सुळेवाडीला गुरुच्या पाया पडायला चाललं आणि गुरुचरणी ठेवा भाव, आपोआप भेटतील देव. तर जात असताना आपल्याला सिन्नर सिन्नर अखंड हरिनाम सप्ताह चालू होता. तिथे त्या भैरवनाथाचं दर्शन घेतलं, शनीचं दर्शन घेतलं, बजरंगबलीचं दर्शन घेतलं, अंग गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. आता आपण हार वगैरे घेऊन सुळेवाडीला आता गुरुचरणी ठेवा भाऊ, आपोआप भेटतील देव. तर आपण तिथे जाणार आहे. चला
फुलं घ्यायला
आणि फुलवाला बनवून राहिला माळी. तर आपण आता फुलं वगैरे घेणार आणि माळी घेऊन आपण जाणार मस्तपैकी. तर इथं सिन्नरच्या ठिकाणी भैरवनाथाच्या ठिकाणी हारावाले फुलावाले भरपूर बसतात आणि आपण जे आता हार बनवतात त्यांच्याकडे आपण फुलं घेणार आहे. वर पाव माऊली, हात करायचा, त्यांना वेळ कमी आहे. चला आता आता त्यांना हार वगैरे घालून घेऊ. आणि बाबा काय आज जागेवर दिसत नाही, बाबा असतील घरी. तर आपण आता हार वगैरे आता घालून घेऊ मस्तपैकीच. तर आता हार बीर घालून झाले देवाला, सगळ्यांना हार वगैरे घातले, देवपूजा वगैरे झाली. आणि बाबा नसल्यामुळे आता बाबाचे शिष्य बसलेले. बाबा तुम्हाला दाखवला मागं, कारण बाबाला भरली शिर, बाबाची कमरा शिर चॉकअप झाल्यामुळे बाबा बसले तिकडे घरी. आता मग हे बाबाचे शिष्य आणि आमचे गुरुबंधू दिले देण्यात आम्हाला धागे बिगे. तुम्हाला देव बी दिसत असतील बघा. आणि पुढली जागा, ही पुढली जागा तर पुढून तुम्हाला मंदिर दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता आम्ही गुरु महाराजांपाशी आलो आणि गुरु महाराज आल्यानंतर त्यांना भरली चमक, म्हणजे शिर शिर चॉकअप झालेली. शिर चॉकअप झाल्यामुळं आज काय मंदिरात ते बसले नाही, त्यांचे डायरेक्ट घरी आलो, त्यांची गाठभेट घेतली, दर्शन बिर्शन घेतलं. आता देवांना हारबीर घालून झाले. तर चला मग तुम्हाला परत
हा तो म्हणतो ना, ती गवळण लई मोठी.
बाबा आजारी झाल्यामुळं, बाबाला चमक भरल्यामुळं आज बाबाचा मुलगा गादीवर बसवला आणि गादी चालवत आहे. येणाऱ्या पेशंटला ती धागा तोडा देऊन त्यांचं काम करत आहे. तर हे कानिफनाथाचं मंदिर आहे, नवनाथाचं मंदिर आहे आणि हे सुळेवाडे गावात आहे या ठिकाणी. मग व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला, व्हिडिओला फॉलो करा, कमेंट करा. छोटासा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला.
नेमका काय करतो?
तुकोबाराय सांगतात, गीता भागवत करीती श्रवण.
तर कमेंट करा, लाईक करा. चला, रामकृष्ण हरी.